नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज बघा सकाळ सकाळी दादा काय करतोय मी तुम्हाला दाखवते. बघा सकाळ सकाळी दादा आता गोदूची मालिश करतोय आणि तिला पाच सहा दिवस झालं सवयच लागले. असे दादा जवळ गेलं की शांत उभारते आणि मालिश करून घेते. काय गोचिड ही असेल तरी पण काढू देते. आणि आधी कशी करायची माहिती आहे का, आधी अशी उड्या मारायची, आता काय उड्या मारत नाही. आता बघा तुम्ही गोदू कशी करते, शांत उभा राहते. मागच्या आठवड्यात आमच्या मावशीने गाडी घेतलेली आणि आज आमच्या घरी पूजा करण्यासाठी आली.
जवळ घेऊन जा, जवळ घेऊन.
कशी आहे गाडी नक्की कमेंट करून सांगा.
काय बघून वाटतं ग.
लय पसारा होतोय,
ती दाणे बाहेर काढलेली पसारा पडलाय.
लय पसारा पडतोय. तरी पसारा नाही एवढा लय.
काय नाही,
सोडलेला घे.
नारळ घरात ओ ह्याला लावायचं.
आधी हळद मग कुंकू लावायचं असते.
काय तुला चालू
लाव
जरा फास्ट घे.
फास्ट.
हा.
ते नारळ फटा दगड आण.
ओके झालं, ओके.
आता काय बायला काय नको तुम्हाला
राम राम.
करायची आधी.
आज थोडा ना बोलला.
तुझं एक त्याला नाही मागची आणि हातरायचं असतं पूजा खाली मांडायची
काय पाणी सांगतोय जर ना
नंतर धरती आरती वाशी आरती वाजला थांब की अजून
आणि गेला मोठा तेवढा.
पाऊस आला पाऊस.
ठेव खोबरं साखर
नाही म्हणलं त्याला सकाळी येणार म्हणलं रेडीचा बदलाव जरा.
ए जरा पुढे सर आहे दाद्या. हा जरा इकडं पण बघा.
टावेल.
त्याला म्हणलं बस सकाळी येणार आहे रेडीचा बदलाव.
हा काय बी करायची तसंच.
पाहुण्या.
आणि आता बघा आमची चंद्रा इथे चरत आहे आणि तिच्या पुढे एक बगळा असा रोज येतो बघा. जेव्हा जेव्हा आम्ही चंद्राला सोडतो तेव्हा हा बगळा तिच्या पुढील असं किडा मुंगी खाय येतो बघा. आणि आज आमच्या रानाची नांगरट चालू आहे. तर बघा इथे किती बगळे आलेले आहेत. आणि हे बगळे बघा, जसजसं ट्रॅक्टर नांगरत जाईल तसंच त्या नांगरलेल्या रानात काही किडा मुंगी आळी कीटक भेटतात का ते खातात बघा. लका लका लका.
वाटते पन्नास.
बघा मागच्या आठवड्यात ह्या आमच्या घरी दोन पाहुणे आलेत आणि ह्याचं बघा, ह्याचं नाव आहे गोदू आणि मागच्या महिन्यात हा पाहुणे आलेले आहे आणि ह्याचं नाव आहे छबिल. छबिल ही आमची छबिल आणि ते गोदू छबिल. आणि बघा आमच्या ह्या छबिलला थोड्याच दिवसात एक महिना होत आहे. आमच्या छबिलचा एक मंथ बर्थडे हाय. छबिल छबिल आमची कशी बघा करते, नुसती मालिश करा म्हणते है नाही. हम्म. काय ग छबिल? हम्म, हम्म. आमची छबिल कशी करते बघा मोबाईलला बघून. आणि हे बघा गोदू आणि गण्याचं काम किती निवांत चालू असते. हे काय अजून दोघंजण खा जास्त चारा खात नाहीत, कारण ह्यांना आता जवळजवळ पंधरा दिवस होत आलेत. तरी पण बघा ते काय खाते, माती खाते, माती. नाही नाही माती नाही, तुरीचं भुसकाट आहे ती गोळा करून खायला लागले बा. आणि ही गोदू आणि गणेशची आई. आमच्या गोदूला बघा कानाला कसं आहे, कशी पळते बघा. हो, गण्या आहे का. मी गेट बंद करून बाहेर येताना गोदू कशी बघते माझ्याकडे. टाटा गोदू, टाटा, बाय. आता संध्याकाळचे वाजले सहा आणि आमच्याकडे कसं वातावरण आहे पहा, मस्त असं वातावरण आहे. गरम पण होतंय आणि थंडी पण वाजते बघा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.